नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळेजण? आम्ही बघा आज थोडं खुश आहे, कारण काय आमच्या गावाला रात्री थोडासा पाऊस पडला आहे. थोडा पडला, लय पडला नाही, पण आबाळ आलेलं आहे बघा. आबाळ गच्च आहे, दिसते का? पडल पाऊस तसं म्हणून रात्री जरा थोडंसं थोडंसं चिरंगाट झालं या, पण आबाळ आहे. सांगितलं 1-2 दिवसात पाऊस पडेल, बघूया पडेल की. आता मी इथं घराशेजारी आम्ही भाजीपाला लावला आहे खायापुरता थोडा थोडा. बघा दिसतोय का काय काय लावलंय? वांगी लावले ती, शापूची भाजी. म्हटलं थोडंसं खायला घेऊन जावा. उद्याच्याला मी जाणार आहे आमच्या बहिणीकडे, पुण्याला जाणार आहे. मग तिला पण म्हटलं घरच्या थोड्याशा भाज्या घेऊन जाऊया. तर तुम्हाला दाखवते बघा मी काय काय लावलेलं दाखवते. हो का, ही मुळं, ही भेंडी आहे बघा, ही भेंडी. तिला मुळं घेऊन जाणार आहे बघा. मुळं थोडं मोठं झाले बघा. बघा हे दिसते का? हो का, एक महिना झाला असतील लावून. हो का, हे हे माझ्या मुलांना का नाही काय काय ठिकाणी एका एका ठिकाणी 2-2 3-3 लावले तो. हो का, हे केवढं मोठं झाले तर. ही चवाळीच्या शेंगा लावल्या त्या. हो का, ही ही पालक आहे. हो का, ही पालक दिसते का? हो का, ही पालक, मुळा, गवारीच्या शेंगा, परत राजगिऱ्याची भाजी, शापूची भाजी. हो का, कोथिंबीर तर एवढी छान आली आहे का नाही, मी ताजा ताजा घेऊन स्वयंपाकाला घालते बघा. हो, ही शापूची भाजी दिसली का? शापूची भाजी. ही हिरवी मिरची आहे बघा, पण अजून त्याला काही मिरची लागली नाही. हो का, ही फुलं लागायला लागली ती बघा आता ह्याला. पण अजूनपर्यंत का नाही ही भाजीपाला केला का नाही मी, ही भाजीपाल्याला अजूनपर्यंत हे केलं नाही आम्ही, कुठला फवारा मारलेला नाही, कुठलं खत घातलेलं नाही, काय नाही बघा. तरी पण चांगली आली बघा. कोथिंबीर तरी बघा केवढी छान आली. हो का, हो का, पण ही अशी कशाने झाली काय माहीत बरं, रात्रीच्या पावसाने झाली का काय? हो का, हे केवढा मोठं मुळं आहे इथं. हो का, वांग्याला पण का नाही फवारा मारला नाही, पण वांगे थोडंसं कुठं कुठं किडले ती. वांगे थोडं थोडं कुठं कुठं किडलं आहे आणि त्याला पण वांग्याला पण लागली ती बघा फुलं. केवढी मस्त वांग्याची झाडं आली ती. आणि माझी का नाही व्हेजमध्ये सगळ्यात जास्त माझी फेवरेट, माझी आवडती भाजी म्हणजे वांग्याची भाजी. हो बघा, परवा मी बघितलं होतं इथं कुठंतरी एक छोटंसं वांगं लागलं होतं. हो का, हे दिसलं का छोटंसं वांगं? हो का, हे छोटंसं वांगं, ही फुलं लागली ह्याला छोटी छोटी. ही भेंडी आहे बघा, ही ह्याची भाजी आहे, आमटीची भाजी. दोन झाडं आले ती, म्हटलं मग ब्यायला ठेवावं ती म्हटलं.
आता बघा मी ह्या पिशवीत का नाही थोडंसं काकडीचं बी घेतलंय, थोडंसं काकडीचं बी आणि नंतर ती घागरी भोपळा असतो बघा, गोल भोपळा असतो, आतमध्ये ऑरेंज कलरचा असतो बघा, त्याचं पण थोडंसं बी घेतलं. तर ती वरच्या रानात लावून लावून येते की, कारण काय रात्री थोडासा पाऊस पडलाय, वल आहे ना हो, ह्या वलीत लगी लावून लावून लागून निघतं या. हो का, ही गवारीची शेंगा लावली त्या, ह्याला पण बघा हो गे आली का गवारीची शेंग? हो का, हो का, इथं भरपूर गवारीच्या शेंगा लागलेत बघा. आणि हे बीट लावलंय मी, माझ्या मैत्रिणीने मला बीटाचं बी दिलं होतं, म्हणलं येतंय का नाही काय माहीत म्हणलं, पण आलं बघा. जेवढं लावलेलं सगळं. हो का, ही गवारी आहे. आपल्याला काही ऐकायचं नाही, खायापुरतं आलं तर बाद झालं. आता एवढ्या वर्ष सगळं फवारा मारलेलं, औषध टाकलेलंच खाल्लंय, म्हटलं मग आता गावाला आपण आलोय राहायला म्हटल्यानंतर काहीतरी फायदा घेतला पाहिजे का नाही हो. हाय शेती म्हटल्यानंतर लावायचं खायापुरतं. आता स्वयंपाक झालाय, अर्णव शाळेला गेलाय, म्हणून म्हटलं आता जाऊया आपण. हे पाऊस पडलेला ह्याच्यात तेवढं एवढं बी लावून येते काकडीचं आणि घागरी भोपळ्याचं. एकदम वातावरण एकदम भारी आहे बघा आजचं वातावरण कसं आहे, आबाळ एकदम भारी आहे का नाही. असं वाटतंय की आता किती पाऊस पडेल काय माहीत, पडतोय का नाही म्हणून, पण आबाळ तर एकदम फुल आहे, गच्च आहे. हे आमच्या शेजाऱ्यांची मका आहे का नाही, त्याला पाणी कमी होतं म्हणून जास्त त्याची ही उंची वाढली नाही, लगेच तुरा टाकला. आता त्याला बघा तुम्हाला दिसत असतील की छोटी छोटी कणसं लागली ती, पण वाढली नाही, लवकर तुरा टाकला ना तिनं, तसं नाही व्हायला पाहिजे. तर तुमचा झाला का सर्वांचा नाश्ता? अर्णवच्या डब्याला आज मी ब्रेड जाम आणि शेंगदाण्याचा एक लाडू, एक चपाती आणि वांग्याची भाजी केली होती ना, मग वांग्याची भाजी दिली त्याला. तो म्हणतो होता मला फक्त ब्रेड जामच बस. आता तुम्हाला दाखवते अजून एक बघा गोष्ट. बघा मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं ना आमच्या पावट्याला फुलं लागलेत म्हणून. बघा कसा आहे पावटा हा, किती मस्त आहे का नाही, कशी फुलं लागलेत बघा, सगळी फुलं फुलं. पण मला काय माहीत नाही, आम्ही माझा मालक आहेत ना, पहिले एक छोटासा बिझनेस करत होता. त्या बिझनेसमध्ये त्यांना काही फायदा होत नाही आणि बिझनेस पण व्यवस्थित चालत नाही, म्हणून बिझनेस बंद करून आम्ही ह्या वर्षी गावाला शेती करायला आलो आहे. तर बघा हाय पावटा चांगला आहे, कसं आहे, सगळी फुलं लागलीत का नाही बघा.
किती छान वाटते ना. मला तर खरंच लय भारी वाटते. पावटा बघूनच मला लय भारी वाटते. किती मस्त फुलं आलेत बघा ह्याला. आता ही फुलं आहेत का नाही, ह्याला शेंगा लागतात बघा, पावट्याच्या शेंगा. ही शेजाऱ्यांच्या कोंबड्या बघा, तिथनं इथे येते त्या. पावटा काय खात नाही त्या. मला वाटते पाऊस येतोय का कोणास ठाऊक. आता मी चालले आमच्या वरच्या रानात. काल कांदा खुरपायला बायका होत्या का नाही, तिथे चालली आहे. बघूया पाऊस येतोय का नाही. छत्री पण आणली नाही मी. हे बघा पाऊस पडल्यामुळं कसं सगळे माती वगैरे एकदम शांत आहे, सगळं एकदम शांत आहे, एकदम भारी आहे. मी पण लवकर जाऊन येणार, ह्याला बी लावून येणार. गरजायला लागले आज, आवाज यायला लागलाय बघा. पडू द्या ओ पाऊस, पडू द्या देवा पांडुरंगा, पाऊस पडू दे. शेतकऱ्याला दुसरं काय नाही बघा. कसं पण कर्ज काढून काय होईना शेतीमध्ये घालल, होय का नाही? पण पाऊस पडू दे पांडुरंगा. शेतकऱ्याला पाणी असलं तर काहीतरी करू शकतो, पाणी नसलं तर काय करणार आहे मला सांगा. आता हे पावसाचं का नाही, ह्या अशा बारक्या बारक्या वाटणी मला तर लई भीती वाटते जायला. पण काय करायचं, ही सगळं गवत वाढलेलं असते ना हो. आणि तुम्हाला तर माहिती आहे, औषधं मारायचं म्हणा, तणनाशक मारायचं म्हणा, शेतकऱ्याला नाही परवडत. आता आम्ही 4च महिने झाले शेती करतोय, आम्ही बघतोया. म्हणजे <laughs> खरं सांगायचं म्हणजे माणूस म्हणतं दुरून डोंगर साजरे, तसंतलं काम आहे बघा. 4 महिन्यात आम्ही घातलं 3-3.5 लाख रुपये शेतीमध्ये इन्व्हेस्ट केले तर पाऊस नसताना. आतापर्यंत पावसाच्या आशेवरती होतो. बघूया माणसाने काय कुठं ना कुठं तर आपलं नसीब हे करून बघितलं पाहिजे ना हो. ठीक आहे, बिझनेस नाही चालला नाही चालला, देवानं आपल्याला एवढी शेती दिलेली आहे, मग ती शेती करायची, बघायचं त्याच्यामध्ये पण असलं आपलं नशीब तर होईल चांगलं. प्रयत्न करत राहायचं, देवावरती रुसून काय करायचं आहे. हे बघा कांदा, आज काय आलं नाही त्या बायका भांगलायला खुरपायला.
कांदा आता चांगला आलाय बघा, 1 महिन्याचा आहे कांदा ही. ह्या अशा बांधाने चालायचं म्हणलं का नाही, हे गवत वलं झालंय आणि त्याच्यामुळे ही हे होतं या चप्पल घसरते. अजून 2 दिवस तर बघा, अजून 2 दिवस कांदा खुरपायचा होत नाही. काल किती बायका होत्या? 5 बायका होत्या. आता मी एक काम करते, कांद्यातनं जाती मधनं, कांद्यातनं जाती पटा पटा पटा. हे बघा, बांधावरनं काय मला चालायला येत नाही. कांद्यातनं आली, ह्यानी असतं तर ह्यानी मला लय कावतेत, कांद्यातनं मधनं जाऊ नको म्हणते. तर हे आता काय झालं, शेती करायला लागल्यापासनं बायकोपेक्षा जास्त शेतीवरच प्रेम करायला लागले. <laughs> हो का, तुम्हाला सांगते, हितवर बायाने भांगरले बघा काल. अजून किती काल झालंय, थोडंच झालं या, 5 बाया असून. हो का, हितवर म्हणजे अजून तेवढं रान आहे, अजून 2-3 दिवस तर होत नाही. म्हणून शेतीत घालायला पैसा तर लय लागतो. काय करायचं, 1 लाख घातलं तरी 1 लाख निघते, तर पण त्याच्यासाठी 3 महिना थांबावं लागतं शेतकऱ्याला. आता जातीवरच्या रानापर्यंत तुरीत लावती हो. मी काय करते, ही बी आहे ना तुरीत लावती, काकडीचं म्हणा, घागरी भोपळ्याचं. कारण काय, मागच्या वेळेस पण मी लावलं होतं, उगवून आलेलं कुणी उपसून टाकलं काय माहीत, म्हणून आता कोणाला न सांगताच लावती. इथली माणसं कशी असते ती काय, आता त्यांच्याविषयी काय बोलायचं नाही, सगळीच एकसारखी नसते ती, त्याच्यामुळे आपण काय कोणाला बोलायचं, सगळ्यांना बोलायचंच न गं. जो कोणी करल तो भरल, हो का नाही. तर मी काल तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा, ही तर डोंगर आहे ना, ह्या डोंगरावर झाड कधीच सुकत नाही बघा. तर मी तिथं आली आहे बघा, हो का, दिसली का? हे आपल्या राना शेजारचा डोंगर आहे, ह्याला महाराडीची खडी म्हणते ती. काय म्हणते ती? महाराडीची खडी. तर ही कांदा आपला खुरपून झाला या, आणि काल माझ्या मालकाने ह्याला पाणी पण दिलं होतं. हो का, ह्याला पाणी पण दिलं होतं. आजचं वातावरण कसं आहे बघा, एकदम एकदम भारी वाटतंय मला तरी एकदम.
ऊन नाही काय नाही. असं वाटतं की पावसानं एवढं पाऊस पडावं, एवढा पाऊस पडावं का नाही, माणसं सगळी खुश झाली पाहिजे बघा. शेतकऱ्याला जेवढा पाऊस आहे तेवढा शेतकरी खुश आहे. शेतकऱ्याला 2000 3000 तुम्ही विमा दिला, PM किसान योजनेचं 2000 दिलं, काय हो 2000 रुपये महिन्याला पुरते का? पण शेतकरी स्वतःच्या मेहनतीवरती लाख 2 लाख 4 लाख 5 लाख उत्पन्न काढू शकतोय काय पण करून. शेती असो किंवा त्याला जोडधंदा आपला दुधाचा व्यवसाय असो, होय का नाही, काय पण करते माणूस. तर बघा ही आपली बाजरी आहे, है का नाही. तर मी काय करते आता, ही मेथीची भाजी लावली होती हो, हो का, ही मेथीची भाजी. पण काय आता शेजाऱ्यांना सांगितले मी घेऊन जावा खायला म्हणून, पण कोणी घेऊन गेली नाही, ते काय करायचं आता. तर आता बघा तुम्हाला दाखवते. बघा हे मी बी आणलं थोडं, हे आहे तर काकडीचं, तर असं लावायचं. हे काकडीचं आहे तर हे ह्याचं इथं घागरी भोपळ्याचं. एका एका जागेला दोन दोन लावती, आलं आलं नाही नाही. आता काकडीचं लावू आपण. हो का, हे काकडीचं पण आणलं तुम्ही. हो का, हे दोन चार दोन चार लावायचं. बाजरी निघली तर पावसाळ्यात काहीतरी येईलच तोपर्यंत. खायापुरती आली तर बस झाली, हो का नाही. राहिलं आपल्याला विकायचं विकायचं तसलं काय नाही, आपल्याला खायापुरती आली तर बस झाली. ही रान ओलं झालंय हो, ही रान ओलं झालंय म्हणून इथं लावायचं. कसं हे जे वल तर अजून 10-12 दिवस तर काही जात नाही, तोपर्यंत लागून निघतंय. प्रयत्न करायचा आपण. इथं लावल्यात आता. आता काय करते, वरती थोडंसं लावून येते. वरती आपली तुरी आहे ना, तुम्हाला दाखवते वरच्या तुकड्यात.
तर बघा आता मी जवळच आली बघा इथं महाराणीच्या खडीपाशी. हो का, हे डोंगर तुम्हाला म्हटलं का नाही? हो का, इथं जवळच आले मी आता. बारीक बारीक पाऊस यायला लागला. लावती आता आणि जाती लवकर. आम्ही आज संध्याकाळी पुण्याला पण जाणार आहे ना हो. माझ्या वडिलांचं ऑपरेशन केलं आहे म्हणून तिकडे जाणार आहे पुण्याला. तर बघा आपली तुरी ही आहे का, एक नंबर आहे का नाही तुरी? इथंच मागच्या वेळेस मी तुरीमध्येच लावलं होतं हो, कशाचं कशाचं बी लावलं होतं, कुणी उपसून टाकलं कुणास ठाऊक. तर आता व्हिडिओ मी इथंच थांबवती. पाऊस यायला लागलाय. देवाला प्रार्थना करा आमच्या गावाला पाऊस पडू द्या म्हणून, सगळ्या शेतकऱ्याचं चांगलं होऊ द्या. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच मी तुम्हाला का नाही नवीन नवीन गावाकडचं व्हिडिओ दाखवत राहीन. बाय.